सो हे गाईज, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे Rohya Gharat. तर भावानो, तर मी आलो बाबा संचित. तर सकाळचे 6 वाजले. तर आपल्याला थोडा बाहेर म्हणजे आपल्याला इथे जायचं आहे, म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर जायचं आहे. तर ओमचा आपली सगळी गँग आहे. तर मला कालच फोन केला, तर मी आलो कामावरून डायरेक्ट इकडे. तर आता चला जाऊ डायरेक्ट, निघलो इथं करा तर डायरेक्ट निघू. मी तर आपली गाडी आपले धन्नोला तर नाही न्यायची. हे बघा, आपली धन्नो इथेच आहे. तर आपले धन्नोला नाही न्यायचे, पण धन्नोचे थोडे कपडे टाकायचे आहेत. तर तुम्हाला कपडे बिपडे टाकू दे मला, त्यात जरा माझी चड्डी थोडीशी गलत आहे, पट्टा बी लावायचे. तर मी आईला चावी वाटतं हल्ले हल्ले आहे आहे. चला पहिले सगळं कपडे बिपडे टाकू दे, नंतर आपले मित्र मित्र आले सगळं दाखवतो कोण कोण आहे, एक कोण नाही. तर चला. तर भाई लोक, तर आता आलं बिल्डिंग झाली. तर आपलं शेट, अरे सगळी येतील तेव्हा येतील. तर ओम घर, ओम म्हात्रे, सॉरी ओम म्हात्रे आहे. तर आपला भाई आणबिन बसू का, जीव की प्राण सगळा तो बी आले भाई, काम सोडून आमच्या मागे आले बी. पण ड्रेसिंग भारी मारले आईला, यावेळी ड्रेसिंग भारी मारले. मी हा वाटत असं आणले आणले टी शर्ट आणले. हा? कोण तो तो आपला जीव बीव सगळा प्राण बिन भाई. तुम्हीच कोंबला एक कोंबला की येला मी साधी टी शर्ट घालू आला साहेब ना. मला बोलला हा साधी कपडे जास्त नाव नाही जायचं, लांबच जायचं, जास्त लांब नाही जायचं, जवळपास जायचं ना. जाऊ दे आता, भेटल्यान तर भेटल्यान. त्यावेळी टी शर्ट भेटले. तर आपलं दोन तीन मित्र गेले वाटतं पुढे, दाखवून तिथं त्यांना. तर भाईला आता आला पेट्रोल पंप, पेट्रोल भरायला. तर आपल्याबरोबर सोनेश्वर आणि विकेट आहे भाई. अजून कोण अजून तिकडे आहेत अर्धे. जयदीप शेड आहे, जयदीप जयदेव आपले दुसरे रिषभ ना, हा रिषभ. ए भाई, हे दोघं जण अजून आले, नवीन माणसं आमची. इस नवीन ब्रँड is brand Jaydev ना. काय रे विसरलो यार, हा रिषभ रिषभ विसरलो. टायर फाटले, काय करायचा गाडीचा? बघ विचार झाला तो टायर चेंज करायचा. आमच्या गाडीचा टायर फाटलाय. अरे सकाळ सकाळ नवरदेव काय झाला आलं तर ना इतकं लवकर लगेच. बघू आता पेट्रोल भरले. ओ ये भाई, विकेट शेटची गाडी बघ भेंडी, बॅड is brand भाई. विकेट शेट जोरानं. कोणची माझी ना आली मी, मला कोण बोलला? मला फाटले शिर भरले आता ना काय काढण्यात कामात फाटले तो भाई. विकेटची गाडी टाकून दे बाईची गाडी ब्रँड is दिसतं भाई, एकदम ब्रँड is brand. चला आता निघू डायरेक्ट.
आम्ही एवढं नाश्त्याला तर ओमचा नाश्ता करतान, इटल्या इटल्या खातान. काका तर दुकान उघडतं वाटतं. ए थांब काका, 2 मिनिट साईडला. नाही नाही, तसं नाही. धंदा आहे तिथे.
बाकीचे पण गेले.
बाकीचे तिकडे आहेत. वडापाव खाता, वडापाव. आम्ही ब्रँडेड माणसं इटल्या खातो.
घरनं घेऊन आलो इडल्या.
इटल्या घर नाही का?
बनवले.
हा, सोने दानी बनवल्यात.
आमची क्वालिटी वेगळी आहे.
हा.
क्वालिटी वेगळी बरं आमची.
आम्ही दुकानात नाही घेत नाही, आम्ही डायरेक्ट बनवून खातो.
इथं तर पोरा माल खातात.
हेल्दी माणसं आम्ही, हेल्दी माणसं.
क्वालिटी आमची.
अर्धी माणसं तिकडं वडापाव खातात. अहो, इटल्यांचा बी स्वाद घ्या बरं. आता आला हो. हो, मारते रस्त्याला लवकर.
पाव रस्ता, पाव.
पाव रस्ता आला, पण आमच्या अवतारा बघा. कातोरी कातोरी तरी चांगली.
तू गाजोरी, मी नाही गाजोरी.
तू गटारवाला गटार.
कोण असतील बघत तर भाई फॉलो करा.
चूतिया आ गया लाइन.
का बोलो खरा पोळी सुधरा आता तरी सुधरा.
हम चमड़ी माणूस है, हमको लगता है ऐसा धंधे करने को.
तू तर महा चमडी आहेस, तुझा आमचं तुझा दिलास. नाश्ता करतो ना, नंतर भेटतो तुम्हाला आता. तर आपल्याला अनिकेत आहे ना ओम आहे, बाकीच्या लोकांच्या पुढे गेल्या ते कोणते बी आत्महत्या अर्धे होते. आम्ही ज्या मागे आहो, इथलं पक्क मागे आहो. आम्ही थांबलो हा. आम्हाला हा, किती आहे तिथे? ते बघ, माकड बी आहे तिथे. ओ ये माकड बी आहे तिथे, माकड. हा, किती आहे? डायरेक्ट तुम्हाला घाट संपल्यावर भेटतो, कारण की इथे घाटाचा रस्ता एकदम पाट्यात बबड, कारण त्या घाटात लवकर होणार आहे, तुला लवकर होणार आहे. बघ रस्ता जो बघ, ब्रँड रस्ता बघ, चांगला मोठा कठीण बाबा. चला तुम्हाला डायरेक्ट आता घाट संपल्यावर भेटतो डायरेक्ट खाली. तर भावांनो, आम्ही एक लोकेशनवर थांबले आहोत. तर सगळीजण इथे थांबल्या. तर हे बघा आमच्या गाड्या, आपली पब्लिक. ओ ये नाही, यायचा यायचा माकर विकर आणि यायचा माझा आयफोन, मला टेन्शन यायचा. ही लोकेशन बघ, एकदम बादशाह बबन वाटतं. यांचं तर फोटोच नाही होणार. बघा ही लोकेशन एकदम बादशाह बबन, एकदम भारी वाटतं. नाही, इकडे आपलं भाऊ पण बी आहेत, आपलं भाऊ बिन बी आहेत, भाऊस पण आहेत आपले. भाऊस दाखवतो मग तुम्हाला, भाऊस दाखवतो आपलं भाऊस बसल्यान आरामशी झाडावर. हे बघा, तुम्हाला दिसत असतील का ना ते ना माहिती आहे. बघा भाऊस बसलं ना आपलं. बाबा गो ये यो दादा.
तर भाई आम्ही बसल्या तर येऊ आणि घेतो फोटो काढायला लागला. या आता काही नाही होणार, तर 12 महिने फोटोच काढत होते का? हो का बोलता?
त्या रस्त्याने आलो.
यो नाही.
कुठला नाही, कुठला रस्ता?
यो नाही तो.
तो तो बाबा, डेंजर राव.
त्या रस्त्याने आलो बोलतो आपण.
हा, मग.
अरे मधीन खड्डे किती आहे, टार मारेल माणूस. मग हे आणि याच्या गाडीचा कुलकुला होल साप.
ए गाईस, करा ना यांचीच व्हिडिओ बनव.
हे वाहन.
दाखव माकड बिकड दाखव बाई.
हा, थांबा, फोटो काढतो.
यांचे आयफोन लाव ना, हे.
तर आम्ही आता इथे आम्ही निघलो, इथं थांबलेलो जरा फोटो बिटो काढायला. मी कपडा बी चेंज केला, पोरं बोललो चांगला नाही दिसत कपडा, तर मम्मीने हो कपडा दिला, म्हणजे ओमचा कपडा मी घेतला, त्यात त्याला फोटो एक कपडा आटतो इथं म्हणा. आणि आता आम्ही निघलो, आता थोडे वेळात आम्ही वरती पोहोचलो. अजून एक लोकेशन तरी थांबायचा. मग दाखवू कसं काय तिथे तिथला पहिल्यांदा जाऊ, मला काही माहित पडलं.
पहिलेच काढायला पाहिजे होतं.
ते मी म्हणजे मा भाई जरा डोकं ए भैया ए. ए, ए, हल्लू हल्लू बाबा बाबा गाडी चा फुटका ठेवला गाडीचे रे. तर चला आता भेटू डायरेक्ट ते लोकेशन.
हेल्मेट चोरला.
तर आलो आता दुसरे लोकेशन वर. यांचं तेच चालू झालं आपण फोटो. तुनाच तेच काम आहे. ओ भाई साहब.
मी म्हणतो हेल्मेट घ्या तुम्ही आता.
ए, थांब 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 भाई, मोबाईल ना दाखव, थांब.
अरे हेल्मेट हातात घ्या.
दुकानात मॅगीचे पाकिट.
उगीच हेल्मेट नेला तर नको.
वानर साहेब, एक साहेब डेंजर आहेत.
ए, तू
माझा पण आण रे.
सगळ्यांचं हेल्मेट आणा. थांब भाई, दादा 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 इथं आले बघ दादा. ऐकलं दादाने उडी मारली, गेला भाई दादा.
मेला मेला.
ए, नाही रे. अरे साईडला.
आहे का? हा, आला तर चला ए, तिकडे फुलवारा झाला, तिकडे बी लोकेशन एकदम भाषा आहे लोकेशन, तिकडे बी एकदम भारी लोकेशन आहे. आपला शेट जेला.
बोल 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 बोल.
आता आमचा सोने दादा इथे ते काय बोलत
वर्सेस वाईल्ड होणार आहे, डायरेक्ट वरती.
डायरेक्ट वरती.
वरती चढणार आहे तो साईला बघा रे.
हा.
जा रे चढ. जा चढ.
वर्षा खाली परल्यावर.
अरे तू का नाही चढ? तू ब्लॉग बनवतो ना भाई?
हा, मी ब्लॉग बनवतो.
हा, मग ब्लॉग वर ब्लॉगर भाई.
ब्लॉग नाही, ब्लॉग ब्लॉग V V bro V blog नाही ओम.
ऍडव्हेंचर बोलून दाखव भाई.
ए सोने.
ठीक आहे, ऍडव्हेंचर.
हा, येतो.
जे असं आवरा रे, आवरा नल्ला का तू कान.
Man versus wild.
हा,
versus wild.
कवला कवला.
Man versus wild.
Man versus wild.
हा.
जे असं चुटकं.
ए मला का ते इकडं घे. ए तुझा ते इकडं थोबाड दाखव ना. जीव अर्धा मर जा, जीव दे जीव. आलं का साधं समजले का मला? ए निकनेम उगाच रोयाचा मारला होता. रोया रोया हा.
Roya bro, Roya, where are you bro? Roya.
Roya काय?
आई शपथ.
फोटो.
इथे आमचा दिलदार माणूस एकच भाई. याला फोटो शूट म्हणजे जाम लागतं याला. नुसते फोटो काढायला लागतात. भाई, तुला काय बोलायचं? का तुला एवढे फोटो काढायला लागतात? हा का भाई, का एवढे फोटो काढू? कुठे जाणार आहे? आयटमला पाठवायचे? हा, आयटमला पाठवायचे, वहिनींना पाठवायचे रे.
अरे शिवा नको ना द्या तू.
शिवी दिली भाई, माफ करा गाईज, मित्रांनो माफ करा मला. मला फोन पकडायची माहिती नाही याच्यामध्ये, पण ठीक आहे.
पकडायचं माहित आहे.
अरे अरे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
अरे भाई, हो हो, डबल मिनिंग नको भाई, डबल मिनिंग नको. अरे बापरे.
ए आपलं तुझा आयफोन दे, मिनी मिनी ब्लॉग करायचा आहे.
Mini blogs guys, mini blog पण चालू आहे आमचे. दोन्ही ब्लॉग करतोय आम्ही.
भाई आमच्या
बघा आमचा डेडिकेशन बघा आम्ही केवढं. हा बघा पोरींचा छावा अनिकेत सावंत. अनिकेत सावंतला माहिती आहे आता.
दाताला औषध फटाले ती काय?
दाताची वाट आम्ही टाकू काय याची? याची फेमस होईल, फेमस होईल. भाईला फेमस करू आपण.
आता युट्यूब.
ओ my God, युट्यूबला धमकी दिले गाईज, युट्यूब वाल्यांना धमकी दिले. बस झालं, ठीक आहे आता.
तर आता पोचलो आम्ही. तर हे पुढे गेल्या जगली शिवनेरी किल्ल्यावर आता आलो ना, म्हणजे अर्धे चालतात, म्हणजे आले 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 समजा असा. तर हा चढायला चालू केले आता जस्ट. तर पहिला दरवाजा आले, गेट दिसले एक. तर ते चालले, एंट्री विंट्री करायला लागतो म्हणजे आल्यावर इकडं असं बसलेली असेल ते एंट्री करायला. पहिलाच दरवाजा आले.
अरे व्हिडिओ व्हिडिओ काढ ना, येतोय का?
चालू. अरे यानं चालू आवऱ्याने पापू करायला लावलं तर नंतर कसं व्हायचा? तर पहिले दरवाजावर आम्ही आलोय.
तर त्याला बोलतात महादरवाजा.
चला. ओ ये, what a nice location. बबडे किती मी कबड्डी एकदम भाषेत बाबा. दुसरा दरवाजा बी आला.
असे याला गणेश दरवाजा बोलतात.
अजून तर भावांनो, तर आता तिसरा दरवाजा बी आला.
दरवाजाचं नाव आहे पिराचा दरवाजा.
तर आपण पुढे गेले पुरे, मग त्यांच्या बरोबर जाऊ पहिले. मी पायऱ्या सोडून कुशा झाले ना बाई. इकडं पायऱ्या आत नाही, कुशा झाले ना बा. यांना ट्रॅकिंग पडतं, ट्रॅकिंग. हा टाईट मारी झाली इथं. विकेट काय, विकेट वरती गेले. अरे माय जास्त हा.
विकेटच्या पासण्या पासपूस करायला लागले ना आता. तुझ्या मी का एकदम असे बाबा. ओ भाईसाहेब, कसं दिसतंय बघा, डेंजर. दमलं नाही, त्यांची कॅपॅसिटी खपले.
गाडी बाकली आहे, गाडी बाकली आहे.
तुमची गाडी पाकली वाटते.
नाही नाही, आमची नाही, आम्ही त्यांच्यासाठी.
मग बसले ना पहिलं इला करू नका, चला.
असं पाहिजे रे म्हणजे.
असं पाहिजे.
धाव धाव आलो मी.
चला अरे लोक ईशा दिसतोय कसा ते बादशाह, एकदम भारी दिसतोय.
तुला दाखवू लवकर.
का?
जयदीपचे रिॲक्शन बघा.
हा.
शकल दाखव, शकल.
शकल. शकल, रिॲक्शन रिॲक्शन बच्चे.
दमला गाईस.
दमलो.
दोन पट्टे आणायचे.
दमलो.
औषधाजनक दमलो.
हा.
औषधाजनक दमलो.
औषध दमलं. चला, अजून जाम चाराचा.
चला चला, ए, विकेट.
पाय थरथरा लागला.
का पाय थरथरा लागला?
आरामात चला मग आहे.
चर ना आई बस का.
आपण तो गाडी गाडी चढतो ना.
हे अजून एक दरवाजा आले. इथं मंदिर आहे. यो भाई, भाईचं वेगळंच काही चालले. भाई, काय चालले?
फॉलोवर जास्त.
व्हिडिओ करता रे व्हिडिओ.
का माझे शहर राहू दे ना भाई, बस का. माझा भाऊच पुरं जातो त्यानंतर दौरा. तर आता आमचे माणसं ऍडव्हेंचर टाईप करणार आहेत, पण येरीगिरी करा करता. ए कला येरीगिरी करता तुम्ही, कला येरीगिरी करता.
घर आहे.
ते असं तुमचे मुलं मला ब्लॉग मध्ये लपडा व्हायचा कुठे काय बी. आपला नाही हो दादा.
पुढे खूप आहे.
मग माणूस की
आमचा शिवाजी महाराजांचा.
तुम्हाला जरा ना शिकवायला लागेल जरा, हा ना शिकवायला लागेल जरा. काही बी येडे चालले करतात.
पुढे जेल ना वर रे.
हे काय आहेत?
तो बीप नाही तर.
हा.
माणसांना खाण्यासाठी.
हा, ते नाही मग ते नाही, ते नाही.
शिपाई यांना.
हा का?
चला.
आणि टाकेल मी, टाकेल.
मला मारतील काही बामटा.
तुला कसं वाटतं?
वाकडा वाकडा चला.
आपली पोरं समजून घेतील भाई.
आता काही नाही, नंतरला तू समज फेमस झाला, नंतर तुझी ते मागच्या व्हिडिओ काढतील, त्याच्यावर तुला बोलून दाखवतो.
हा. हा.
काय पण मेम काढतात ना.
यो शेड भाई काढून नाही मी.
मीम नाही काढत, डायरेक्ट त्याच्यावरती.
आपल्या इकडे झालंय सध्या, चालू आहे तसलं.
हा.
काय
मी एक तर ही आपली टॉप घालून आलं.
काय बोललो?
हा दादा, दादा मोबाईल पकड. आईच्या गावात.
चंद्र रे तू निवल निवल चंद्र डर गया ना पडलो तो.
डर गया.
ब्लॉग टाकू का नको असा विचार पर मला शपथ सुद्धा.
ए, नवीन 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 चालू.
हा थांबा जरा, भेटतो नंतर. पण वरती अजून थोडा. आणि यांचा हाल बघा, हे हाल बघू.
काय झालं, आम्ही तंदुरुस्त आहे.
जो
फक्त झोप आली थोडीशी.
झोप आले सकाळी लवकर, सकाळी 5ला उठलो ना, झोप आले.
रात सकाळी लवकर उठलो ना, झोप आली. बाकी काही नाही, आम्ही तंदुरुस्त आहे. लय पावर आहे आजचे.
तू थकले जीवाला
हा यो कर्मानी थकलाय.
झोपले का? झोपले.
अरे रात्री लेट लवकर उठलो ना म्हणून.
हा.
हा सॉरी, सकाळी लवकर उठलो, सकाळी लवकर उठलो.
ते लवकर उठलो.
सातारला ते तर शालची सलवी आले इथे. हे बघा.
कोणतं झाले
ते निवल, तू मास्क काला काढतो? मी बोलायला होता ती दातांची फट दिसते म्हणून का?
पोरी कशी बघ बघ
भाई फेमस केलं तुझ्या दातातल्या फटीतलं.
बघ ना.
टाक बघ, नाही रिपोर्ट मारला नावाचा आणखी जाऊन नाही.
नाही अशी काय?
मी एकच नाही, 10 जण मारतील.
ए ए ए आई शपथ, थांब. बोल का बोलतोय, बोल बोल.
हा माझा भाऊ आहे, व्हिडिओ बनवतोय.
हा हा बोल बिंदास. माझ्या चॅनल रिपोर्ट काही नाही होणार, बिंदास बिंदास, काही नाही होणार, बिंदास.
का टाकू नका रे असं काय.
मी टाकल भाई आता म्हणा, आता रिपोर्ट मारणार ना तर मी टाकल म्हणजे टाकल.
नको भाई, एवढा बी नको.
हा का नाही दादा, मी टाकणार म्हणजे टाकणार आता.
नको भाई, जा मग टाक.
हा?
हे तुझ्या आईला ते जातील आणि.
बंद कर, मला दमा लागलाय, मला मास्क समना होता, दम कर बंद कर.
तू कार आज मी बंद करणारच नाही आज.
हे हाय गाईस.
ये ये दुसरा एक दादा ऋषभ भैयाला, त्या सोनेश भैयाला.
मावळे आम्हीच लढणार.
भाई आलो एकदाशी वरती. ते दोघं पाठीमागे, हे चौक पुरं, मी मधीन. डेंजर काम. तर आता दाखवतो तुम्हाला सगळं काय. तर बघू इथे ते बी आलो नंतर तिकडे बी मंदिर आहे ते तिकडे तिकडे जायचं. मी गुत्तोय बोलायला आईच्या गावाचा. मी दमलो जसं बघायला पक्का दमलो मी. सकाळची तासात निघाला, नाश्ता नाही, आम्ही नाश्ता बी केला. मी इडली खाल्ली एक खाली. तसं आता मग दाखवतो सगळा. चलो. हॅलो वाटते भाई, हे बघ कसं वाटतंय सगळा बसल्यान. हा पाटी का? हा पाटी भाई, पाटी ब्लॉगर आहे भाई आमच्यान बी. ओ भाई कोणला 1 मिलियन.
मला
एक काम कर ना, मला 1 मिलियन वाले मला चापट्या मारतीन. असं का?
विकट आपला सोनीदा मला फोटो करता. भावानं सगळा झाला, बंगला बिगला पाया बिया करून सगळा झाले. आता निघलो खाली जायला. आम्ही तर खाली तर आपला तीन माणसं आली ना अजून.
हिंदूचा पोरगा आहे रे तू.
दमल्या, दमून बसल्यात वरती.
दमून बसल्या ना ते वरती.
ए ये ना लवकर विकट, काय आहे?
कवा येते रे?
म्हणजे मग तिकडे
चाली आली, थांबा जरा. आले आले दादा आले बघा, दादा आले भाई. काही ना, तर सगळ्यात जास्त मी दमलेलो तर भाई मीच खाली उतरलो पहिले.
कुठं?
चला आता जाऊया. आता काय जायचं ओम?
भीमाशंकर.
भीमाशंकरला. चला आता डायरेक्ट भीमाशंकर. चलो. तर भाई बसल्या नाश्त्याला,
हा फोटो चांगला आला ना?
भाई लोक बसल्या नाश्त्याला.
टाकू का?
नाश्ता बिष्टा करता निघाचा भीमाशंकरला पटापट.
हे तुझी संपली का?
गाडी लगेच आल्यानंतर किती तास लागतील पोचायला?
चांगला आहे.
2 तास.
2 तास लागतील पटकन काय.
या टाकू टाकतो का?
आणि आम्हाला 3 तास लागतील.
हा
चालेल, तुमची फोटो काढायला हे होत ना मध्येच.
काय टाकू मग व्हॉट्सअपला? काय नाव काय टाकू?
हा, मग आमचा पोटबीट भाई लागतं भाई,
3 तास लागणार.
काय नाव काय टाकू खाली?
लागतं भाई, जमतं आम्हाला. मग त्या आधी लगेच तिकडे पाय बिया पडता, कचकून निघायचा आणि डायरेक्ट साखर
हे घे रे.
कांदा
हो, कांदा भजी ना?
वाजेनंतर घरी पोचायचं. बाईक कांदा भजी आहे ही, कांदा भजी
आमचे तर कांदा भजी नाही बोलत.
आमच्या इथे गोल भजी बोलतात.
ही भाई साहब. भावांनो कांदा भजी, ए भाई कांदा भजी ए.
पाव घे याच्या.
ये तो लेटेस्ट न्यूज है फिर, ये तो लेटेस्ट न्यूज है. ही कुठली आहे?
कांदा भजीचे रे.
कांदा गोल. कांदा गोल.
कांदा कोण
कांदा गोल, गोल कांदा. तर नवीन का?
मी बटाट्याची मागवली.
काय बटाट्याची कधी बोलला?
अरे वो बटाटे बोललो ना ओम. तर जाऊ दे, भेटेल त्या खुश राहायचा.
ए ओम का चल.
या, नाश्ता करतो.
काय टाकू रे?
तर आय म्हणत राहिलो घरा, तर मोबाईलची चार्जिंग खपलेली. या फोटो काढून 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 ढीक फोटो करले, मोबाईल झाला स्विच ऑफ. तर काय करणार, काही शूट करायला भेटलंच ना मला. तर जाऊन दे. चला आपला ब्लॉग मी आवडला असेल ना ब्लॉग तर किल्ल्यावरती आमचा जाम काही हे झाला. तर आम्हाला काय माहीत नव्हतं जास्त. आम्ही गेलो तिथे माहिती ती काढली, कसं काय विषय. तर ब्लॉगमध्ये काय आमच्याकडून चुकला असेल आम्हाला माफ करा. तर I hope तुम्ही आम्हाला माफ करायलाच. तर करा ना यार, छोटे भावांना माफ करा, तर कोणाला कराल तुम्ही. तर चला ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर टाटा माझ्या, बाय बाय माझ्या पिल्ल्यांनो.